Happy thoughts. सर्वप्रथम तेजगुरु सरश्रींना अनंत कोटी वंदन नमन. मी आनंदी जीवनाची गुरुकिल्लीमध्ये तुम्हाला स्वीकार मंत्र, आनंदी विचार आणि मागच्या व्हिडिओमध्ये ध्यानाबद्दल सांगितले होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही ध्यानाला सुरुवात केली आहे का? जर तुम्ही सुरुवात केली आहे तर तुम्हाला काही अडचण येते का किंवा तुम्हाला कसं फील होतंय, तर प्लीज मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता किंवा मला रिप्लाय करू शकता. आज आनंदी जीवनाची गुरुकिल्ली चौथ्या विषयावर मी तुमच्याशी बोलत आहे. तर काय आहे ही चौथी गोष्ट? रोज नवी सुरुवात असते, रोज नवी सुरुवात असते. कालचा दिवस हा रात्री संपलेला असतो. आजचा दिवस हा सर्वार्थाने वेगळा आहे. आजचा दिवस हा सर्वार्थाने वेगळा आहे. याआधी कधीही तो वाट्याला आला नव्हता. आजचा दिवस हीच खरी संधी आहे. आजचा दिवस हीच खरी संधी आहे. आजचा दिवस जगणं म्हणजे वर्तमानात जगायला शिकणं. जेव्हा आपण वर्तमानात जगायला शिकतो तेव्हा आपण आनंदी राहू शकतो. जेव्हा आपण भूतकाळाचा खूप विचार करतो किंवा भविष्याचा विचार करतो, भूतकाळाच्या आठवणींनी आपण दुःखी होत असतो किंवा कोण काय बोललं, माझ्याबरोबर अशी घटना भूतकाळात घडली होती, मग मला भविष्याची पण चिंता असते. जेव्हा आपण ह्या दोन्हींचा मध्य साधून वर्तमानात जगायला शिकतो तेव्हा आपण नक्कीच आनंदी राहू शकतो. आनंदी राहणं म्हणजे काय? वर्तमानात जगणं म्हणजे काय? तर आपल्यातले गुण शोधायला शिकणं किंवा आपल्यातला एखादा गुण वाढीस लावणं, म्हणजे रोजच्या रोज लाईफमध्ये आपण कसं तो गुण वाढीस लावून जगू शकतो किंवा आनंदी राहू शकतो. समजा जर मला रील्स बनवायला आवडतं, फॉर एक्झाम्पल रील्सवर एक नृत्य अभिव्यक्ती करायला मला आवडते, तर तेव्हा मी लोकांचा विचार करून चालेल का? मला जर त्याच्यात आनंद मिळत असेल, मला जर रील्स बनवून त्या अपलोड करायला आवडत असेल किंवा माझंच रील पाहून मी 10 वेळेस खुश होत असेल तर हा माझा आनंद आहे. त्यात लोक कुठल्या दृष्टीनं बघताय किंवा लोक काय म्हणतायत तर याचा फरक मला पडायलाच नाही पाहिजे. आणि जेव्हा लोकांचा परिणाम माझ्यावर होत नाही आणि मी तरीही खुश राहू शकते, म्हणजे आनंदी राहू शकते, तर मी नक्कीच माझ्या फॅमिलीलाही आनंदी ठेवू शकते आणि मी आनंदी म्हणजे आनंदी जीवन उत्साहानं आणि भरभरून जगू शकते. तर असा कुठला गुण आपल्यात आहे हे शोधा आणि आजपासून वर्तमानात जगायला सुरुवात करा, तर नक्कीच तुम्ही आनंदी राहू शकाल. धन्यवाद. Happy thoughts.